अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर आदित्य वर्ध सुनील तटकरे यांनी, मंत्री महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य यांनी ट्विट करून काय माहिती सांगितली आहे, तर एक वर्ष महिला सक्षमीकरणाचे, एक वर्ष सामाजिक बदलचे व एक वर्ष लाडक्या बहिणींचे भरभराटीचे. एक वर्ष पूर्ण झाले आहे की लाडक्या बहिणींना सरकार, महायुती सरकार 1500 रुपये देत आहेत. महाराष्ट्र शासनाने जसे वचन दिले आहे त्याप्रमाणे ही योजना बंद न करता प्रत्येक वेळेस लाडक्या बहिणींना मदत केली आहे व त्यांनी इथे वेगवेगळ्या योजनेअंतर्गत नक्कीच इथे लाडक्या बहिणींना मदत केली आहे. तर दिनांक 29 जून 2024 रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री श्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करून महिला सक्षमीकरणाच्या क्रांतीची ज्योत पेटवली. मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आजही या क्रांतिकारी योजनेची अंमलबजावणी त्या ताकदीने सुरू आहे. आज या योजनेचे वर्षपूर्ती होत आहे. या एक वर्षात मी महाराष्ट्रात गावोगावी गेले, अनेक लाडक्या बहिणींसोबत संवाद साधला. त्या संवादातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने लाडक्या बहिणींना किती मोठा आधार दिला आहे त्याची जाणीव झाली. कोणी या रकमेतून आपल्या मुलांचं शिक्षण देत आहे, कोणी सन्मान निधीतून स्वतःचा व्यवसाय उभा केला आहे, तर अनेक ठिकाणी अनेक लाडक्या बहिणी एकत्र येत मोठी आर्थिक ताकद उभी केली आहे. हे सर्व यथोगाथा ऐकताना नेहमीच ऊर अभिमानाने भरून येतो. मुख्यमंत्री.